जय हिंद मित्रांनो, एट पे कमिशन दोन हजार सव्वीसमध्ये लागू होण्याची घोषणा झालेली आहे आणि या पे कमिशनचा जास्तीत जास्त फायदा हा केंद्रीय कर्मचाऱ्यांना होतो आणि केंद्रीय कर्मचारी हे जास्तीत जास्त फोर्स मेंबर, जसं की मी आता तुम्हाला एस एस सी जी डीविषयी सांगणार आहे की एस एस सी जी डीमध्ये किती पेमेंट वाढू शकतं किंवा मागील पे कमिशनमध्ये किती पेमेंट वाढलं होतं. मित्रांनो, माझं हे पहिलंच पे कमिशन असणार आहे. मी सध्या एस एस सी जी डीमध्ये एस एस बी या फोर्समध्ये कार्यरत आहे आणि तुम्हाला एस एस सी जी डीची संपूर्ण माहिती या चॅनलद्वारे देत असतो. जर तुम्हाला तुम्हीही एस एस सी जी डीची तयारी करत असाल आणि तुमची तुम्हाला ड्रीम जॉब घ्यायची असेल तर नक्की माझ्यासोबत जुळा. मित्रांनो, पे कमिशन हे दरवर्षी वाढ दर दहा वर्षांनी बसत असतं. जसं की दर दहा वर्षांनी वाढलेली महागाई प्लस पे कमिशनचे जे मेंबर आहे ठरवत असतात की एका सें सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा राज्यातील गव्हर्नमेंट कर्मचाऱ्याला नेमका किती पैसा द्यायला हवा जेणेकरून त्याचं सर्व घर व्यवस्थित चालेल, यासाठी पे कमिशन बसत असतं. तर हे जे पे कमिशन आहे, आठवं पे कमिशन आहे, प्रत्येक दहा वर्षाला पे कमिशन आतापर्यंत बसत आलेलं आहे. याचीही तुम्हाला माहिती देईल की कोणत्या वर्षात पे कमिशन किती लेट झालं होतं, त्याची माहिती तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. हे माझं टेलिग्राम चॅनल आहे, यावर मी लेखी स्वरूपाची व एस एस सी जी डीविषयी संपूर्ण पर्सनल लाईफ किंवा एस एस सी जी डीमध्ये जे स्टडी मटेरियल आहे त्याचं संपूर्ण माहिती मी तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो, जाऊन तुम्ही जुळू शकता. तर मित्रांनो, S S C G D म्हणजे ज्या फोर्स आहे त्यांना पे कमिशनचा तेवढाच फायदा होणार आहे जितका इतर सेंट्रल कर्मचाऱ्यांना होणार आहे. हा फायदा नेमका कसा होतो, तर यासाठी तुमचं जे फिटमेंट फॅक्टर आहे हे उपयोगी पडतं. जसं की आता सध्याच्या घडीला केंद्रीय कर्मचाऱ्यांनी दोन पॉईंट चाळीस ते दोन पॉईंट ऐंशीच्या दरम्यान फिटमेंट फॅक्टरची मांग केलेली आहे. मागच्या वेळेस जे फिटमेंट फॅक्टर मागितलं होतं तेवढंच मिळालं आणि मागच्या वेळेस जो पेमेंट आहे ते खूप जास्त प्रमाणात वाढलं होतं सेवन पे कमिशनमध्ये, परंतु तेव्हा तुमचा ग्रेड पे खतम करण्यात आला होता. ग्रेड पे नेमकं काय असतं याचीही लेखी स्वरूपात माहिती मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर देईल. मित्रांनो, तुमचा ह्यावेळेस जे डी ए तुमचा तो अठ्ठावन्न पर्सेंट चालू आहे, आता तुमचा तीन percent D A increase increase झालेला आहे, पंचावन्न पर्सेंटहून अठ्ठावन्न पर्सेंट झालेला आहे आजच्या डेटमध्ये. तर हा डी ए ही मर्ज करून टाकेल आणि तुमचा डी ए हा झिरोपासून चालू होईल जेव्हा तुमचं हे एट पे कमिशन लागू होईल. तर मित्रांनो, आता सध्याच्या घडीला ज्या लेवल्स आहे, जसं की अकरा ते एकोणवीस लेवल आहे, यामध्ये तुमचं पेमेंट डिवाइड केलेलं असतं. तर एस एस सी जी डीची प्रत्येक फोर्स ही लेवल तीनमध्ये येते आणि त्यानुसार एकवीस हजार सातशे हे एस एस सी जी डीच्या प्रत्येक फोर्समध्ये बेसिक पे आहे. तर याच बेसिक पेला फिटमेंट फॅक्टरने गुणा करणे म्हणजे तुमची नवीन बेसिक पे तयार होणे, यालाच पे कमिशनमध्ये पेमेंट वाढला असं म्हणतो आपण. जसं की मित्रांनो, तुमची एकवीस हजार चार सातशे बेसिक पे आहे एस एस सी जी डीची, तर त्यामध्ये दोन पॉईंट चाळीसने गुणा जर केलं तर मी मानून चालतोय दोन पॉईंट ऐंशी ऐंशीचं फिटमेंट फॅक्टर मागितलं आहे, परंतु आपण पकडूया दोन पॉईंट चाळीसचं फिटमेंट फॅक्टर जर तुम्हाला लागू झालं तर तुमचं पेमेंट हे बावन्न हजारच्या आसपास बनू लागलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एवढं लक्षात असेल तुमच्या की मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकला आहे बघा, यामध्ये माझी पेमेंट जी आहे, पेमेंटची डिटेल की कसं बनतं, कोणते कोणते अलाउन्सेस मिळतात याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये टाकली आहे. माझं पेमेंट नेमकं आता किती आहे आणि माझी पे स्लिप जी आहे ओरिजिनल जुलै महिन्याची ती सुद्धा मी या टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे, जाऊन बघा. तर मित्रांनो, तुमचे जे अलाउन्सेस आहे बाकी ते पण असतात, जसं की तुमचा बेसिक पे असतं एकवीस हजार सातशे आणि बाकीचे अलाउन्स हे तुमची बेसिक पे जितकी बाकीचे अलाउन्स मिळून तितक्या डबलनं पेमेंट होतं. जसं की एकवीस हजार सातशे गुणा दोन बेचाळीस हजार त्रेचाळीस हजार चारशे. तर मित्रांनो असेच पेमेंट हे आता तुमचे जे हे लागणार आहे एट पे कमिशन, तेव्हा तुमची एकवीस हजार सातशे ही बेसिक पे वाढवून बावन्न हजाराच्या आसपास चालल्या जाईल, परंतु तुमचा डी ए हा कमी होऊन जाईल, झिरो होऊन जाईल. याचा अर्थ तुमची पेमेंट ही इतर H R A, D A किंवा बाकीचे जितके पण तुमचे अलाउन्सेस मिळतात, हार्ड अलाउन्स, हार्डशिप अलाउन्स मिळतो तुम्हाला, ते हे सर्व पैसे मिळून तुम्हाला पंधरा हजार एक्स्ट्रा मिळतील. म्हणजे बावन्न हजार प्लस पंधरा हजार तुमची पेमेंट बनेल सदुसष्ट हजार रुपये. तर सध्या जसं की मी माझ्या पेमेंटच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की मला पेमेंट किती मिळते, तर ती पेमेंट माझी चालली आहे सदुसष्ट हजारवर. ही तुमची एक नॉर्मल पेमेंट असेल जे की तुम्ही नॉर्मल इलाक्यात ड्युटी करत असाल तर, परंतु तुमची पेमेंट ही तुमच्या हार्डशिप अलाउन्सवर खूप जास्त डिपेंड करते की जर तुम्ही जम्मू काश्मीर किंवा इतर हार्ड एरियामध्ये ड्युटी करत असाल तर तुम्हाला जे जसं की आता मी नॉर्मल इलाक्यात ड्युटी करतोय तर मला साडेसात हजारच हार्डशिप अलाउन्स मिळते, परंतु तुम्ही हा ठिकाणी ड्युटी करसाल तर तुम्हाला तेवीस हजार चोवीस हजाराच्या आसपास हार्डशिप अलाउन्स मिळते. तर विचार करा, डायरेक्ट पंधरा हजाराचा डिफरन्स इथेच पडून जातो. तर त्यामुळे तुम्हाला जी माहिती दिली मी ही तुम्हाला जर यामध्ये काही कळालं नसेल तर नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला पूर्ण माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न करेल व तुम्ही एस एस सी जी डीची तयारी करत असाल तर चॅनलसोबत जुळून जा. धन्यवाद.